तर अतिशय कुरकुरीत आपलं हे स्नॅक्स इथे तयार झालेलं आहे. तर बघूया आपण हे कशापासून बनवलं आहे ते. तर बघा, आता इथे कढईमध्ये 1-2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे तेल तापून झाल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे थोडा हिंग. तर हिंगाने याची टेस्ट अतिशय छान लागते, पचायलासुद्धा हलकं जातं. तर बघा, आता हा हिंग इथे आपला फुटलेला आहे चांगल्या तेलामध्ये. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला जिरं. तर जिरं आपलं थोडं फ्राय झाल्यानंतर यात टाकायचे आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट. तर बघा, आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा आपली चांगली या तेलामध्ये इथे फ्राय होते आहे. तर आता याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला चिली फ्लेक्स. तर बघा, तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला ओरिगामो. तर हे पण आपल्याला इथे अतिशय गरजेचं आहे. आणि आता हे सर्व फ्राय झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडा ओवा. तर याला तसं आपल्या हातावर चुरून घ्यायचं आहे, म्हणजे याची वास अतिशय छान येतो. आणि बघा, आता इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर 1 कप पाणी आपल्याला हे थोडं कमी झालं होतं, तर नंतर मी अजून थोडं पाणी इथे वाढवलेलं होतं. तर आता इथे मी घेतलेली आहे पांढरी तीळ आणि हे सर्व आपल्याला एकसारखं असं मिक्स करायचं आहे. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर आता इथे घ्यायचे आपल्याला कोथिंबीर. तर इथे मी कोथिंबीरचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे आणि ती कोथिंबीरसुद्धा आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये इथे टाकायची आहे. तर ही कोथिंबीर अशी इथे टाकल्यामुळे याची जी वास आहे तर तो अतिशय छान येतो आणि थोडी हळदसुद्धा आपल्याला इथे घालायची आहे. आणि हे घातल्यानंतर आता आपल्याला पूर्ण अजून हे हलवून घ्यायचं आहे. आणि आता यात थोडं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर बघा, मी यात अजून थोडं पाणी इथे टाकलेलं आहे. मला थोडं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडं पाणी वरून यात टाकलेलं आहे. तर आता इथे आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता यात मी टाकलेलं आहे अर्धा कप सुजी. तर बघा, आता ही सुजी मी इथे टाकलेली आहे. तर आपल्याला हे आधी पूर्ण अशी एकजीव करून घ्यायची आहे आणि यामध्ये नंतर मी थोडं गव्हाचं पीठसुद्धा टाकणार आहे. आणि ते जर मी आत्ता या स्टेपला जर ते गव्हाचं पीठ टाकलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात. तर बघा, हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर मी वरून हे गव्हाचं पीठ टाकते आहे 1/4 कप. तर अतिशय परफेक्ट हे पाण्याचं असं इथे प्रमाण मी घेतलेलं आहे आणि वरून एकही थेंब मला पाणी इथे लागलेलं नाही किंवा तेल मला घ्यावं लागलं नाही. तर बघा, आता पूर्ण असं हे एकजीव केल्यानंतर आपल्याला इथे ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 वेळा याच्यावर आपल्याला स्टीम आणायची आहे.
तर बघा आता हे पूर्ण एकजीव झालेलं आहे आणि आता याच्यावरतून आपल्याला झाकण ठेवून अशी वाफ याला येऊ द्यायची आपल्याला. म्हणजे आपण वरून जे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे तर ते वाफेवरतीच आपलं छान होईल ते. तर बघा परत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. तर असं मी हे 2 वेळा केलेलं आहे. तर बघा आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे गार होण्यासाठी. तर याला मी काही तेल वगैरे काही असं वरून लावलेलं नाही. अतिशय छान आपला हा गोळा इथे तयार होतो. तर असं आपल्याला इथे थोडं हे गार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली तर ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मुलांसाठी ही अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. मी यात काही मैदा वगैरे वापरलेला नाही. गव्हाचं पीठ आणि सुजी यापासून आपल्याला हे स्नॅक्स इथे तयार करायचं आहे. तर अतिशय छान याची टेस्ट लागते. तर तुम्ही घरी हे नक्की ट्राय करा. आणि बघा आता इथे छान आपला हा गोळा झालेला आहे. तर आता एका पोळपाटावर आपल्याला हे असं इथे लांबसर असं त्याची लोळी बनवायची आहे. तर बघा आता हे लाकडी पोळपाटावर मी ते बनवणार आहे. तर बघा आता तुम्हाला जसं वाटेल, तुम्हाला जसा शेप आवडेल तर तसे तुम्ही या शेपमध्ये हे बनवू शकता. तर मी इथे असे याचे छोटे छोटे गोळे केलेले आहे. आणि बघा असे अतिशय छान असे हे हातावर पूर्ण असे वळून घ्यायचे आणि छान असे तळल्यावर पण सुंदर दिसतात हे. तर हे असे मी सर्व इथे बनवून घेणार आहे. अतिशय सोपी आणि इझी ही रेसिपी आहे. तर तुम्ही दुपारच्या वेळेस मुलांना हे सहज बनवून देऊ शकतात. तर बघा आता दुसरा पण गोळा मी घेतलेला आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला इथे करायची. तर बघा आता ह्या एवढ्या पिठामध्ये आपले हे एवढे गोळे इथे तयार झालेले आहे. तर इथे आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे थोडे थोडे असे सोडायचे आहे तळण्यासाठी. तर मी आता हे पूर्ण तेल कडक तापवलेलं आहे आणि जेव्हा हे टाकलं तेव्हा मी गॅस थोडा मीडियम केलेला होता. तर आपल्याला हे असे खरपूस इथे तळून घ्यायचे आहे. गॅस एकदम मोठा पण नको आणि एकदम लो पण नको. तर असे आपल्याला खरपूस मंद गॅसवरती हे असे तळून घ्यायचे आहे. तर बघा हा असा कलर आपला ह्या तळताना याचा यायला पाहिजे, म्हणजे हे आपले छान असे खरपूस इथे तळून झालेले आहे. तर तुम्ही हे स्नॅक्स नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.